Música आपण सर्वांसाठी एक हिस्टॉरिकल दिवस आहे नवी मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट ज्याची आपण बरेचशे वर्षापासून वाट पाहत आहोत त्याच्या आज या ठिकाणी कॉमर्शियल फ्लाइटची ट्रायल लँडिंग झालेली आहे आपल्याला माहित आहे की ऑक्टोबर महिन्यामध्ये आपण डिफेन्सच्या सी वन थर्टी प्लेन लँड केला आपला एअरपोर्ट चा जो रनवे आहे तो पूर्णपणे सदतीस सो मीटर पूर्णपणे सज्ज आहे तयार आहे त्याचा एक चाचणी म्हणून सुरुवातीला एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाच्या विमानाने त्याला फ्लाइट प्रोसिजर चा पूर्ण केला आणि त्याच्यानंतर चा, सक्सेसफुल या ठिकाणी लँडिंग झालेली आहे याच्या अर्थ स्पष्ट एअरपोर्ट आपला सर्व गोष्टीने आपल्या या ठिकाणी सज्ज आहे सो आता हे जो नवीन मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे जो याचा कॅपॅसिटी जो की जो जुना एअरपोर्ट आपला छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्यापेक्षा दुप्पट आहे आणि मला वाटतो की हे लवकरच आपण लोकांसाठी कमर्शियल फ्लाइट साठी उघडा केला जाणार आहे कार्य या ठिकाणी आपण आपल्याला माहितीसाठी या ठिकाणी चार टर्मिनल आहे टोटल कॅपॅसिटी जर बघितली तर नाईन्टी मिलियन पॅसेंजर पर एन म्हणजे नऊ करोड पॅसेंजर पर वर्षी पर एवढी क्षमता आहे जो प्रेझेंट जो एअरपोर्ट आहे छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट त्याच्यापेक्षा दुप्पटच आहे आपण टप्प्याटप्प्याने डेव्हलप करणारच आहोत पहिल्या टप्प्यामध्ये ज्याची कॅपॅसिटी दो करोड पॅसेंजर पर एन मसणार आहे ज्याच्या आपण सतरा अप्रिल आपण हे डेट ठेवण्यात आलेली आहे ज्या सत्र एप्रिल पर्यंत आपला तो एअरपोर्ट टर्मनल बिल्डिंग आहे रनवे आहे लाइटिंग सिस्टम आहे इतर फील्डचे सर्व गोष्टी आहेत सतरा एप्रिल पर्यंत सर्व गोष्टी या ठिकाणी डेट लाईन दिले नाही चौथी डेट लाईन असेल तुम्ही सतरा एप्रिल डेट लाईन आता एक बघा आपण या ठिकाणी कामकन गेल्या आठ दहा दिवसामध्ये जर बघित आठ दहा आठ दहा महिन्यामध्ये बघितलं एअरपोर्ट फार प्रमाणावर गती आलेली आहे आए, जो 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 या ठिकाणी खूप मोठ्या अडचणी होती ते अडचारू अडचणी दूर करून आपल्या माहितीसाठी सी वन थर्टी डिफेन्स प्लेनची लँडिंग केली कॉमर्शियल प्लेनची लँडिंग केली रनवे तयार आहे टर्मिनल बिल्डिंग आपल्या समोर दिसत आहे एक जवळ थ्री एटी वाटतो आपण सर्व सकारात्मक दृष्टिकोनने पाहूया निश्चितपणे वेळेवर या ठिकाणी एअरपोर्ट चा कॉमर्शियल ऑपरेशन आपण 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 जसं सांगितलं की आता जो छत्रपती शिवाजी इंटरनॅशनल एअरपोर्ट आहे त्याची कॅपॅसिटी पंचेचाळीस मिलियन पॅसेंजर परिणाम आहे त्याच्यापेक्षा दुप्पट कॅपॅसिटी आहे आम आणि आमच्याकडे या ठिकाणी दोन रनवे आहे तो निश्चितपणे त्याच्या भार तरी कमी होणारच आहे बरेचशी फ्लाईटला मुंबईमध्ये लँडिंगची फॅसिलिटी मिळत नाही प्राईम टाइमला किंवा इतर गोष्टींमुळे त्या ठिकाणी लँडिंगची फॅसिलिटी या ठिकाणी मिळून मोठ्या प्रमाणावर ज्या ठिकाणी सुविधा मुंबईतून उपलब्ध नाही ते सुविधा सुद्धा उपलब्ध केली जाईल आपल्याला एक आता काय असतो ते प्रोसिजरली आपण पार करून जातो जसं मी सांगितलं की यामध्ये आपण त्याच्या रनवेची चाचणी झाली लेफ्टची साईफ त्याच्यानंतर तुमच्या डिफेन्स प्लेन ची लँडिंग झाली आज तुम्हाला फ्लाईट प्रोसिजरची आणि इन्स्ट्रुमेंट प्रोसिजरची सुद्धा तपासणी केली डीजीसीए साहेब डायरेक्टर जनरल सिव्हिल एव्हिएशन स्वतः या ठिकाणी ते इंडिगोच्या विमानात बसून आलेले आहे एअरपोर्ट सुरू करताना फार चाचण्या यावी लागतो बिकॉज स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून आवश्यक चुकी असते एक प्रोसिजरचा भाग असतो आपण प्रत्येक टप्प्यामध्ये वेळेवर हे पूर्ण करत आलेलंच आहो आज हेही सक्सेसफुल झालेलंच आहे त्यामुळे पुढे आता ही। याच्या नंतर एरोड्रोम एरो लायस साठी दाखल करणारच आहे त्याच्यानंतर आहे त्याच्यानंतर ते आपल्याला परवानगी देणार त्याची एअरनॉटिकल एअर प्रोसिजर असतो मला ते डॉक्युमेंट पब्लिकेशन असतो ते पूर्ण जगभरामध्ये हे कधी सुरू होणार ते पण माहिती सुद्धा देणार खूप लांबी चोडीचे प्रोसिजर आहे तो प्रोसिजरचे अनुषंगाने आपण आज रोजी खूप वेळेवर चालण्याचा आपण या ठिकाणी प्रयत्न करतोच